ओम नमः शिवाय. श्री शिवताण्डवस्तोत्र श्लोक तिसरा. श्लोक वाचूया. धराधरेंद्र नंदिनी विलास बंधू बंधुर स्फुरद्दिगंत संतती प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदी क्वचित दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनी. असा हा श्लोक आहे. आता श्लोकाचा अर्थ बघूया. धराधरेंद्र नंदिनी, धराधरेंद्र म्हणजे पर्वतराज हिमालय, धराधर धरणीधर म्हणजे पर्वत, धराधरेंद्र म्हणजे पर्वतांचा राजा हिमालय, त्याची नंदिनी म्हणजे त्याची पुत्री, त्याची मुलगी म्हणजे पार्वती. विलास बंधू बंधुर, तिच्या ज्या काही क्रीडा आहेत, लीला विलासयुक्त मनोरंजक अशा ज्या काही क्रीडा आहे, ज्या क्रिया आहे, त्यामध्ये बंधू असणारा, त्या तिचा सहचर असणारा, तिचा मित्र असणारा म्हणजे शंकर भगवान. बंधुर म्हणजे सुंदर. स्फुरत दिगंत संतती, स्फुरत म्हणजे प्रकाशित होणारी, वाढणारी, संतती म्हणजे वाढणारी, दिगंत म्हणजे दिशाच्या अंतापर्यंत म्हणजे खूप दूर जाणारी, अशी दिगंत जाणारी अशी प्रभा, प्र असा प्रकाश असा त्याचा अर्थ आहे. प्रमोदमान म्हणजे प्रसन्न असणारे, आनंदित होणारे, आनंदित मानसे म्हणजे मनाचे, शंकराला म्हटलं आनंदित होणारे शंकर. आणखीन कसे आहे तर कृपा कटाक्ष धोरणी, त्यांची कृपेची दृष्टी, कृपा कटाक्ष कृपेची दृष्टी, धोरणी म्हणजे अनवरत सतत आहे अशी आहे. आणि निरुद्ध दुर्धर आपदी, दुर्धर अशा संकटां संकटांमध्ये ती दूर करणारी आहे अशी त्यांची दृष्टी आहे. सतत जी संकटं येत असतात माणसावर, दुर्धर दुस्सह अशा आपदा येत असतात, त्या दूर होतात, त्या दूर करणारे असे शंकर आहेत. निरुद्ध दुर्धर आपदी. क्वचित दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनी, क्वचित म्हणजे अशा कोण्या एका, वस्तुनी म्हणजे वस्तूमध्ये, वर वर्णन केलंय त्या कोण्या एका वस्तूमध्ये म्हणजे शंकर भगवानांच्या मध्ये, दिगंबरे, अशा दिगंबरामध्ये म्हणजे दिशा हेच ज्यांचं वस्त्र आहे, म्हणजे शंकर भगवान हे दिगंबर आहेत, इंद्रियातीत आहेत, अशा शंकराच्या ठाई मनोविनोदम एतु, माझ्या मनाला आनंद मिळावा, असा याचा शब्दांचा अर्थ आहे. सलग अर्थ बघूया. पर्वतराज हिमालयाची पुत्री पार्वती हिच्या लीला विलासयुक्त क्रियाकलापांनी दिशा प्रकाशित होत असलेल्या पाहून ज्यांचं मन आनंदित होतं, ज्यांच्या कृपादृष्टीने भक्तांवर निरंतर येणाऱ्या दुस्सह अशा आपत्ती नष्ट होतात, अशा कोण्या एका दिगंबर तत्वात अर्थात महादेवाच्या ठाई माझ्या मनाला आनंद मिळावा, असा याचा सलग सरळ अर्थ आहे. धराधरेंद्र नंदिनी या श्लोकामध्ये रावण आपल्या दिगंबर इंद्रियातीत अशा आराध्य देवतेचं शंकराचं गुणगान करतोय. पार्वती ही शिवाची शक्ती आहे. पर्वतराज हिमालयाची पुत्री ही पार्वती ज्या वेळेला लीला करते त्या लीला विलासामुळे सारी सृष्टी उल्लसित होते, साऱ्या सृष्टीत चैतन्य निर्माण होतं, तिच्यामुळे नवसृजन आणि नवविकसन होतं. आपलं भारतीय तत्वज्ञान सांगतं की प्रकृती आणि पुरुषाच्या संयोगाने ही सृष्टी सगळी निर्माण झाली आहे. ही दोन तत्व आहेत, शिव आणि शक्ती. आणि अशा या सुंदर पल्लवित सृष्टीला पाहून पार्वतीचा जो सखा आहे तो शिव अत्यंत आनंदित होतो. या स्तोत्रामध्ये शंकराचं तांडवरत रूपच वर्णन केलेलं आहे. हे तांडव जे आहे ते वास्तविक ब्रह्मांडामधल्या चितशक्तीचं सतत चालणारं कार्य आहे की ज्यामध्ये सृजन होत असतं, विघटन होत असतं, संहार होतो आणि पुन्हा सृजन होत असतं. म्हणजे शंकराच्या तांडवातून जो संहार होतो त्यातून पुन्हा सृजनच निर्माण होतं, त्या सृजनासाठीच हे तांडव नृत्य असतं. धराधरेंद्र नंदिनीच्या पार्वतीच्या कटाक्षाने तिचा विलास सखा शिवशंभू आनंदित होतो. रावण म्हणतो, शिवाच्या एका कटाक्षाने सगळी संकटं दूर पळतात, साऱ्या विपत्ती, साऱ्या आपदा दूर जातात. अशा या कोण्या एका दिगंबर तत्वात माझ्या मनाला प्रसन्नता लाभो. दिगंबर म्हणजे दिशा हेच ज्यांचं वस्त्र आहे असा शिव शंकर भगवान निरावरण आहेत, त्यांना कोणतेही आवरण नाही, गुणातीत आहेत, निर्लिप्त आहेत. अशा शंकराच्या ठाई त्यांच्या चिंतनात माझ्या मनाला समाधान लाभो. भगवान शंकराच्या प्रती रावणाच्या अशा अगाध प्रेमाचं, भक्तीचं प्रगटीकरण या श्लोकामध्ये झालेलं आहे. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.